Devendra फडणवीसांनंतर राज ठाकरे दिल्लीसाठी रवाना. मनसे भाजप युती होण्याची शक्यता. मनसेला लोकसभा आणि विधानसभेत भाजपकडून जागा मिळण्याची शक्यता. अजित पवार त्यांच्या कर्मानं मरतील हे शिंदेंचं नव्हे तर माझा शब्द, वक्तव्यानंतर विजय शिवतारेंकडून सारवासारव. शरद पवारांना या वयात एकटं सोडणं चुकीचं, अजितदादांचे सख्खे भाऊ श्रीनिवास पवारांची भूमिका. तर भावाच्या विरोधात भावाला उभं करण्याचा कुटील डाव सुरू, आमदार मिटकरींचा शरद पवार गटावर निशाणा. भाजपला तडीपार करण्याची भाषा करणाऱ्यांना जनतेनंच तडीपार केलं, बाळासाहेबांचे विचार सोडणाऱ्यांनी माफी मागावी, एकनाथ शिंदेंचा ठाकरेंवर घणाघात. पक्ष फोडणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना घर फोडण्याचा परवाना द्या, वसमतमधील सभेतून उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदेंकडून प्रणिती शिंदेंची लोकसभा उमेदवारी जाहीर, मविआच्या जागा वाटपा आधीच उमेदवारी जाहीर केल्यानं आश्चर्य. मराठा आंदोलकांवरील गंभीर गुन्ह्यासंदर्भात सकारात्मक मार्ग काढू, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं आश्वासन. आणि निवडणूक रोख्यांबाबतची संपूर्ण माहिती एकवीस मार्चपर्यंत द्या, सुप्रीम कोर्टानं पुन्हा एकदा स्टेट बँकेला फटकारलं, युनिक कोडही जाहीर करण्याचे आदेश.